गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण आपापल्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर हा जो दिवस आहे तो होता सोमवारचा. तर सोमवारचा आज तिसरा श्रावण सोमवार पण आहे आणि सकाळी सकाळी मी अशी छान पद्धतीने देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. सोबतच आज रक्षाबंधन पण होतं. तर रक्षाबंधनाची ही जी रांगोळी आहे ना ती मी दरवाजाच्या बाहेर काढलेली आहे आणि सोबतच दिवा वगैरे लावून फुले पण तिथं थोडंसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर श्रावण सोमवार आणि रक्षाबंधन हा खूप दिवसानंतर ना असा दुर्मिळ योग जो आहे ना तो बनून आलेला आहे. घरातील सर्व काम मी आवरून घेतलं आणि त्यानंतर आम्ही सर्वजण इथे निघालेलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन वगैरे करण्यासाठी. सोबतच मला राख्यांची पण खरेदी करायची आहे. आता हा जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तोपर्यंत रक्षाबंधन पण होऊन गेलेलं असेल आणि रक्षाबंधनच्या 2 दिवस अगोदरपासूनच तुमच्या घरामध्ये राख्या वगैरे खरेदी करण्याची खूप सारी लगबग सुरू असेल, पण मला मध्ये वेळ नाही भेटला. त्यामुळे ज्या दिवशी रक्षाबंधन आहे त्या दिवशीच आम्ही सकाळी मंदिरामध्ये दर्शन करून लगेच इथं राखी वगैरे खरेदी करण्यासाठी निघालेलो आहोत. पूर्ण जे मार्केट आहे राख्यांनी गच्च भरलेलं आहे, पाहू शकतात. आणि आज रक्षाबंधन म्हटल्यानंतर बऱ्यापैकी ना गर्दी पण होती मार्केटमध्ये. उपवास होता, थोडीशी भूक लागल्यासारखी झाली होती, तर मग इथं थोडी थोडी लस्सी प्यालो, कारण साबुदाणा खिचडी वगैरे मिठाचे पदार्थ आम्ही सोमवारच्या दिवशी खात नाही, फक्त फळं वगैरे घेतो. तर जेवढ्या हव्या होत्या तेवढ्या राख्या आम्ही खरेदी केल्या आणि 2 राख्या मी घेतलेल्या होत्या, एक म्हणजे स्वामींसाठी आणि एक घेतलेली होती आपल्या गणपती बाप्पांसाठी. दरवर्षी मी गणपती बाप्पांना राखी बांधते आणि जेव्हापासून हा मठ तयार झालेला आहे ना तर तिथे पण मी आवर्जून राखी देते. तर आता इथे आलेलो होतो पहा, आम्ही दर्शन वगैरे केलं छानपैकी. त्यानंतर स्वामींना एक राखी दिली आणि बऱ्याच जणांनी ना इथं स्वामींना राख्या वगैरे वाहिलेल्या आहेत, पाहू शकतात तुम्ही. तर येणारे जाणारे लोक ना स्वामींना वाहिलेल्या ज्या राख्या आहेत ना तर त्या ब्राह्मणाकडून स्वतःच्या हातावरती बांधून वगैरे पण घेत होते. तर मग यांना पण मी बोलले की तुम्ही पण राखी वगैरे बांधून घ्या.
तर यांना ना सख्खी बहीण वगैरे नाही आहे, तर एक बहीण आहे जी बोरिवलीला राहते, त्यांच्याच गावातली आहे. तर दरवर्षी आम्ही त्यांच्याकडे जातो राखी बांधायला किंवा मग ते येत असतात. तर दुपारनंतर आमचा प्लॅन होता की तिकडे पण जायचं आहे. तर मग इथे आम्ही ह्यांनी राखी वगैरे बांधून घेतली. खरं तर मुहूर्त सुरू झाला नव्हता, पण देवाच्या दारामध्ये काहीही कुठलेही कार्य करायला एवढा काही मुहूर्त वगैरे पाहायची गरज नाही. स्वामींच्या दरबारात स्वामींच्या हातातली राखी आपल्या हातामध्ये बांधली गेली, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर चला, त्यानंतर आम्ही आलो होतो घरी. त्यानंतर थोडेसे फळं वगैरे ह्यांना कट करून दिले, ह्यांनी खाल्ले. मुलांचं जेवण वगैरे करायचं बाकी होतं, म्हणजे स्वयंपाक माझा झालेला होता पण जेवण बाकी होतं. तर मग त्यांची तयारी वगैरे केली. सुरुवातीला टाईम झालेला होता, 1:30 वाजले होते. तर म्हटलं पटकन राखी बांधून घ्या, कारण आम्हाला 3च्या ट्रेनने बोरिवलीला निघायचं होतं. तर इथे माऊ आता राजवीर दादाला राखी वगैरे बांधत आहे. आता बऱ्यापैकी ती स्वतःचं स्वतः करते, आपल्याला फक्त सांगावं लागतं हे कर ते कर. अदरवाईज ना मागच्या वर्षी थोडी छोटी होती ना, तर मग सर्व आपल्याला हात पकडून करावं लागायचं. पण आता नाही, तिला सांगावं लागतं फक्त की हे कर ते कर. तर ती स्वतःच्या मनाने बऱ्यापैकी ना छान पद्धतीने सर्व करते आणि तिच्या दादाला छान अशी तिने राखी पण बांधलेली आहे. तिला जेव्हा विचारलं की तुला काय गिफ्ट हवं आहे, तर तिने सांगितलं होतं की युनिकॉर्नची पेन्सिल आणि कंपास हवी आहे. तर येता येताना मग तिच्यासाठी आम्ही युनिकॉर्नची पेन्सिल आणि कंपास खरेदी केली होती. तांदूळ लावा.
हा.
आता ते मुटकुळा ववाळा. हां, ते एक ववाळा ना, ते खोलून तिकडं. तर माऊचं हे चौथं रक्षाबंधन आहे. पहिल्या रक्षाबंधनला तर ती खूप छोटीशी होती, पण बसू शकत होती असं. तिला चालता वगैरे जास्त येत नव्हतं, पण बसायची जागेवर. तर तिला बसून आम्ही रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेट केलेलं होतं. तर अशा पद्धतीने आमचं रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेशन झालेलं आहे. विचार होता की रक्षाबंधन स्पेशल एखादी थाळी वगैरे बनवावी, पण आमचा उपवास होता आणि आम्हाला दुपारी जायचं होतं बोरिवलीला रक्षाबंधन सेलिब्रेट करण्यासाठी. तर म्हटलं सकाळी थाळी वगैरे बनवली तरी तो सर्व स्वयंपाक तसाच पडून राहणार, त्यामुळे अगदी साधासुधा स्वयंपाक मी त्यांच्यासाठी बनवला होता. बस रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेशन झालं, त्यानंतर सर्व तयारी वगैरे केली आणि त्यानंतर आम्ही निघालेलो होतो स्टेशनला जाण्यासाठी.
तर फक्त 1 मिनिटासाठी आमची जी ट्रेन आहे ना तर ती आमच्या हातातून गेलेली आहे, कारण आम्ही तर बरोबर पोहोचलो, पण हे तिकीट काढायला गेले आणि जेव्हा ट्रेन यायची वेळ होते ना तर तेव्हा ज्या लोकांना इमर्जन्सीमध्ये ट्रेन वगैरे पकडायची असते बरेच लोकांना मध्येच रांगेमध्ये घुसून तिकीट वगैरे काढायला लागले आणि अगदी 1 मिनिटासाठी इथे पाहू शकता तुम्ही, अगदी काही सेकंदासाठी आमची ही जी ट्रेन आहे ना तर ती आमच्या हातातून गेलेली आहे. म्हणजे ट्रेन सुरू झाली आणि तेवढ्यात हे येऊन पोहोचले. तर जी ट्रेन गेली ती फास्ट ट्रेन होती, अगदी 1 तासामध्ये आम्ही बोरिवलीला आरामात पोहोचलो असतो. पण त्यानंतर दुसरी जी होती ती 3:45च्या आसपास काहीतरी मिळाली, तर ती लोकल ट्रेन होती, थोडीशी हळू चालणारी, तर ती पुन्हा आम्हाला विरारमध्ये चेंज करावी लागली. पण तिथे आम्हाला AC local मिळाली, तर त्याने मग आम्ही पोहोचलेलो आहोत बोरिवलीला. इथे रिक्षा वगैरे पकडली आणि तिथून पोहोचलो घरी. तिथे जाऊन मग छानपैकी आम्ही रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेशन केलं आणि संध्याकाळी 8 वाजता जेवण वगैरे पण केली. तर सर्व आवरून सर्वांच्या भेटीगाठी घेऊन मग आम्ही निघालेलो आहोत रिटर्न येण्यासाठी. आणि घरी पोहोचता पोहोचता रात्रीचे 11 सव्वा अकरा झालेले होते. पुन्हा दुसऱ्या दिवशी मुलांची शाळा वगैरे पण होती. तर मग हा जो व्हिडिओ आहे थोडासा छोटासा झालेला आहे, कारण खूप थकलेलो होतो सर्वजण. त्यानंतर मी जास्त काही आल्यावरती रेकॉर्डिंग पण केली नाही. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या घरी रक्षाबंधन कशा पद्धतीने सेलिब्रेट केलं ते पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.